दरवेळी उपवासाला साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडा खाऊन जर कंटाळा असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आज मी उपवासासाठी बनवले आहे छान असे उपवासाचे डोसे, त्यासोबतच बटाट्याची भाजी आणि विशिष्ट प्रकारची स्पेशल अशी चटणी. तर सगळ्यात पहिले आपण जे डोसे बनवण्यासाठी जे पीठ तयार करायचं आहे त्याची कृती पाहूया. तर यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा छान बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये त्याच वाटीच्या प्रमाणात वरीचा तांदूळ देखील सेम बारीक करून घेतलेला आहे. आता हे जे सगळं आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते एका बाउलमध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, एकजीव करायचं. त्यानंतर इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा एवढा खायचा सोडा किंवा तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट देखील वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ इथे वापरायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे दही घालायचं आहे. फर्मेंटेशनसाठी आपण इथे दहीचा वापर करतो आहे. दही आधी या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ॲडजस्टमेंटनुसार म्हणजे कन्सिस्टन्सी चेक करून आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे आवश्यकतेनुसार पाणी कमी जास्त करू शकतो. यामध्ये अजून आपल्याला थोडं पाणी घालायची गरज आहे, त्यामुळे मी इथे थोडं पाणी अजून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते पुन्हा एकदा. इथे व्यवस्थित आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता हे जवळजवळ अर्धा तास आपल्याला कव्हर करून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथे लागणारी विशिष्ट चटणी इथे बनवत आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तर यामध्ये मी इथे खोबरं, ओलं खोबरंचं चव घेतलेला आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची, थोडासा पुदिना, थोडंसं मीठ आणि 2 चमचे साखर तसंच दही ॲड केलेली आहे. त्यानंतर मी इथे जिराची पूड देखील ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर. इवन तुम्ही पूर्ण जिरा जे असतो अखंड जिरा देखील घालू शकता. त्यानंतर ह्याचं आपल्याला छान वाटण करून घ्यायचं आहे. ही चटणी खरोखर खूप छान लागते, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा चटणीची देखील. त्यानंतर मी इथे बटाट्याची भाजी बनवत आहे. बटाट्याची भाजी आता ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे, फक्त कांदा वगळून आपल्याला बाकीच्या गोष्टी यामध्ये ॲड करायच्या आहेत. कांदा आणि मोहरी वगळायची आहे. त्यानंतर इथे मी जिरं, हिरवी मिरची आणि कढीपत्ता छान फोडणी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी हळद घालणार आहे.
त्यानंतर आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते सुद्धा ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित भाजी आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी ते अगदी थोडासा असा शेंगदाण्याचा कूट ॲड केला. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल. त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. मीठ ऑलरेडी मी बटाटा उकडताना घातलेलं होतं, त्यामुळे मी त्या हिशोबानेच घातलं. त्यानंतर पाहू शकता इथे आपलं पीठ खूप छान फर्मंट झालेलं आहे. आता आपल्याला कन्सिस्टन्सीनुसार म्हणजे डोसा बनवण्यासाठी जे बॅटर लागतं त्या कन्सिस्टन्सीनुसार यामध्ये पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि ऑलरेडी पूर्ण सुका तवा करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला डोस्याचं हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ होत नाही, बट अशा पद्धतीने जरी केला तरी खूप छान होतात. म्हणजे डोशाचं बॅटर कसं आपल्याला व्यवस्थित तव्यावर पसरता येतं. तेल सोडून घ्यायचं आहे, थोडा वेळ झाकून ठेवायचं 1 ते 2 मिनिट. त्यानंतर एका बाजूने झालेला आहे आपला डोसा, तसंच परतून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला डोसा. पाहू शकता आपला डोसा मस्त दोन्ही बाजूने क्रिस्पी आणि असा मस्त झालेला आहे कुरकुरीत. तर अशा पद्धतीने उपवासाचा डोसा बनवून तयार आहे. त्यासोबतच बटाट्याची भाजी आणि मस्त अशी चटणी देखील बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.